नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि मस्त जावो. तर हे पहा, मी ब्लाऊज कटिंग करायला घेतलेलं आहे आणि शौर्य बाळ पण माझ्यासमोर आहे. तर मोठी माणसं जशी करतात ना तशीच करतात लहान मुलं. तो पण मागतोय माझ्याकडं कटिंग करण्यासाठी. तर एक खडू आणि कपडा दिला आहे मी. तर पहा शौर्य बाळ काय करतोय. बाळा तू काय करतो? हां, काम करतो. आपण दोघं काम करायचं, ब्लाऊज कटिंग करायचे, छान छान ब्लाऊज शिवायचे.
हा हा हा, ठीक आहे, मी साफ करा ना उद्या. उद्या साफ करा.
बाबा
हा, तिकडं पण चालेल चालेल.
तिथं अभ्यासाचा टेबल आहे त्याचा.
टेबल आहे शौर्याचा अभ्यासाचा टेबल. हा, सगळी जाली साफ करून आपण. हा, तुम्ही गेलो आता आम्ही साफ करू, मागं सगळं टाइम मिळेल तसं करू.
हिला काय मोठे होते?
ते प्लास्टिक लाईटचं बोर्ड आहे, हात नाही लावायचा, भाऊ होतो.
हिला काय मोठे?
बटन बटन बटन.
त्याला बटन म्हणते.
असं बटन दिसे.
हा,
लाईट लावायचे.
लाईट लावायची असतं, बटन.
हा, लाईट लावायची.
असे खाली दाबलं का लाईट लागती, वरती दाबलं का बंद होती.
असं असे.
हा, असे दाबले की लागती. यो असे दाबले का लागती, आहे का? बघ लागली. हे असे वरती दाबलं बंद होती त्याला. हा हा, तेव्हा लागली आहे का?
इथे बोम.
हा, बंद कर.
बंदच होती.
हा, आज चालू झाली आहे का? आता बंद कर, बंद कर, आता बंद कर.
आता बंद करा.
हा, आहे का? आहे का? हा, झालं झालं, बंद झालं. बस बस आता. हा, बस आता बस.
अरे तिकडं बटन आहे बाबा, फशी ह्याला.
हे चालू आहे, हे बटन. हे बटन चालू आहे, त्याला लाईट नाही.
तिकडं बटन आहे तिकडं.
त्याच्यात लाईट नाहीये.
त्याच्यात नाही लाईट.
त्याच्यात नाही लाईट.
चला.
ते खराब झालं, चला.
बाबी काय काय?
ते खराब झाले.
ते बोर्ड आहे लाईटीचा. चला.
त्याच्यात लाईट हात नाही, लाईट भासतो, हात
जाळी दाखव बाबाला, चल. जाळी दाखव, कुठं जाळी होती?
भासतो, चला.
कुठे जाळी दाखव बाबाला.
दाखवले ना, इथे झाली, इथे झाली, सगळं दाखवले.
दाखवली का?
हा.
हा, खरंच आहे ते काय.
जाळी झाली, इथे जाळी झाली, सगळं दाखवलं. असे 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 करून पार करून दाखवलं सगळं.
हे काय मोठे होते शा?
हा, खुर्ची आपली वरती आणि आपलं कूलर आहे, आपलं टेबल आहे.
काय हे काय बाबा?
बटन.
बटन.
बटन शिलाते.
हा, लाईटचे बटन आहे, पण ते खराब झाले.
हे काय बटन शिलाते?
ते स्क्रू आहे, स्क्रू.
इकडे.
हा, तिथं.
बरं.
बस, काय नको.
मग ती गाडी गाडी डाली डाली कोण डाली डाली.
हा, सगळीकडे जाळी झाली हा.
पण डाली डाली.
हा, साहेबासारखं सांगते हा.
अभिषी तू ये.
हा, इकडे झाडी आली, इकडे झाडी आली.
तू पिला लेस.
तू तिला यश लाल आय्या जंप.
यो
कशी जंप मारते माकड. आय्या माकड, अयो माकड सारखी जंप मारते. कुक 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 कुक.
अरे लागून डोक्याला, डोक्या
दाबी नाही.
लागलं असतं मग.
नाही लागली ना? बरं, लागले असते ना आता.
चला जा बाहेर आता, चला बूट घाला, बूट घालून बाहेर जा फिरायला.
चला बिनकुईवानी उड्या मारते बा. चला आपण फिरायला जाऊया आता, थोडं माती खेळून येऊ. हा.
माती.
अरे चकुलीला फोन तरी कर मग, पैसे आहे ना.
सुई द्या, सुई द्या, सुई द्या, सुई दे, सुई दे, तू समोर सुई दे त्याला.
आता गेलं तुटून. इंजेक्शन, इंजेक्शन, औषध दे, औषध.
भाऊ झाला, भाऊ झाला.
पिला होते.
मग परत एकदा दे.
रडत आहे, रडत रड.
जास्त औषध.
तन्वीश रड, रड रे. भाऊ झाला, भाऊ झाला म्हण, म्हण. भाऊ झाला, भाऊ झाला म्हण.
ए हा, इथं
उई.
आम्ही नर्स ना मी त्याची. थांब, ते घे इकडे. दे इंजेक्शन दे. हाताला, हाताला.
उई.
आधी तपासायचं. ए आधी तपास.
तपासलं.
उई उई.
आमच्याकडे नाही ना आलं तपासलेलं.
हा, परत चेक कर, चेक कर एकदा.
ए पोटाला तपास शौर्य, छातीला पोटाला तपास, तपासायचं आधी.
थांब जरा, औषध देऊ दे ना, मग करायचं चेक. बरा झाला का नाही. आता चेक कर, चेक कर बा, बाळा चेक कर इकडे, असं चेक कर, इकडे चेक कर,
चेक करा. शाबास, असं बघा, चेक करा आधी.
चेक कर आता. बरं झालं का बघ बरं. काय दुखतंय विचार
उई.
त्याला, म्हण काय दुखतंय तुझं.
काय दुखते?
चेक कर, असं चेक कर ना, मग तुला कळल.
त्याला मजा वाटू लागली.
तन्विष म्हण पोट दुखतंय. तन्विष म्हण पोट दुखतं म्हणा. बघ अगं असं पोटाला
पोट दुखतो.
क्रीम लाव आता.
तपासायचं. ए डॉक्टर, हां असं
अयो.
जरा काय असं तपासित रे शौर्य.
अगं मग काय तो काय प्रोफेशनल डॉक्टर आहे.
शौर्य तू तपास पोटाला, असं कर ना, असं ते लाव.
ट्रेनिंग चालू आहे.
ए शौर्य, हा इथं लाव, इथं लाव, असं ते गळ्यातलं लाव, इथं लाव, इथं गळ्यातलं लावायचं, हे हे असं लावायचं, असं तपासायचं, असं करायचं म्हणा. म्हण तन्वीश इथं दुखतं का म्हण.
हे काय आहे?
तो माझ्या पोटात दुखतंय.
काय आहे? हे काय?
काय दुखतो बच्चाचं?
तिला काय म्हणते?
चल आता खरोखर दुखायला लागल, नको लय नाटक करायला.
ते औषध आहे, औषध.
चल उठ, उठ चला.
जरा खाऊ.
बस झालं, बस झालं, चला आता.
आता खाऊ आणला बघा आतीन. खाऊ खा मग दुखायचं बरं होईल.
नाही.
हां खाऊ दे मग पेशंटला खाऊ दे.
तुला
हां
धर.
करतो.
डॉक्टर, हो डॉक्टर, इकडे या, इथं सुई द्या.
आता बस, आता खाऊ खाऊन घ्या तुम्ही पण.
आता खाऊ खाऊन घे. प्लेट थांबा, एक हातात देते, एक हातात देते हा तुला एका. आणि मग खाली यायचं आता.
नाही ओय ओय
उई उई खेळायची.
ओय उई उई खेळायची, उई उई खेळायची.
काय म्हणतोय? खेळायची मजा वाटली त्याला पण,
हा,
त्याला पण मजा वाटली. हां, तेव्हा का आता बघ तन्वीचं दुखत आहे, तन्वीशला तपास, तन्वीशला इंजेक्शन दे, गोळे दे, औषध दे.
उई उई खेळायची. आता किती वेळ उई उई खेळायची? खाली पप्पाने बाजार आणला असन, खाऊ आणला असन.
तू झोप, तू झोप, मी करते.
ए
तन्वीश तू म्हण उई उई. नाही अजून नाही, ती जरा थोडी प्रॅक्टिसच. हे पहा, शौर्य बाळाने आणि आजीने पूजा केलेली आहे. गुरुवारचा उपवास होता ना आजचा, म्हणून. हे पहा, आपला ब्लाऊज पण शिवून झालेला आहे. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.